तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची, तुम्ही काय सत्तेमध्ये आला असतात? दोन दोन पक्ष बोललात.
विरोधी पक्ष नेते.
हे बघा, मग हा विषय.
खरं म्हणजे संबंधित सदस्य या खात्याच्या मंत्री राहिलेल्या आहेत, त्यांना काय पाहिजे की हा विषय माझ्या खात्याचा नाही आहे.
ओ सागर साहेब बसा, असं काय करताय? बसा ना, काय करताय?
महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच. महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन.
माझा प्रश्न यांना असा आहे की आपलं सरकारचं आपण काय केलं ताई साहेब? इकडे बघा माझ्याकडे ताई साहेब, आपण काय केलं? हा, आणि मग आता इतक्या मोठ्या मोठ्या इथे बोलतात तुम्ही, हा,
त्यांचं उत्तर झाल्यावर तुम्हाला संधी देतो, त्यांचं उत्तर झाल्यावर मी आपल्याला संधी देतो, बसा.
हे काय पद्धत नाही?
पण संधी देतो,
हा, म्हणजे आपण काहीच करायचं नाही आणि आता मोठी भरवाढ करा.
बोलायची संधी देतो,
आम्ही 100% वाढ दिली, आम्ही 100% वाढ दिलेली आहे. हे बरोबर नाही आहे.
बोला.
एक तर हा माझा विषय नाहीये, तरी पण तुम्ही प्रश्न विचारतायत. मी प्रश्नाला उत्तर दिलं की आपण 2-2 हजार रुपये वाढ केली, आपण 25% वाढ केलेली आहे, सीआरपी मध्ये आपण 100% वाढ केलेली आहे, तरी म्हणताय कमी आहे.
अहो तुम्हाला संधी देतो, त्यांचं होऊ तर दे. दोघंही एकत्र बोलणार का?
मग आपण काय केलं असं विचारतं, यांना काय एवढं धुमायला पाहिजे? माझा सरळ प्रश्न आहे की आम्ही याच्यामध्ये अंगणवाडी सेविकेंना आम्ही 25% वाढ केलेली आहे, मदतनीसला आम्ही 25% वाढ केली आहे, सीआरपीच्या मानधनामध्ये आम्ही 100% वाढ केलेली आहे, 6 वरून आम्ही 12,000 रुपये दिलेत, कोतवालांना आम्ही दुप्पट तिप्पट वाढ दिलेली आहे.
तुम्हाला संधी देतो, त्यांचं होऊ दे, मी तुम्हाला संधी देतो. ऐका ऐका, ते ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
आणि मग मला उगाच काहीतरी वेगळा प्रश्न विचारायचा. खरं म्हणजे संबंधित सदस्य या खात्याच्या मंत्री राहिलेल्या आहेत, त्यांना काय पाहिजे की हा विषय माझ्या खात्याचा नाही आहे, कशाला काही प्रश्न विचारता भलता संता?
ओ सागर साहेब बसा, असं काय करताय? बसा ना, काय करताय? तुम्ही पण बसा.
हा,
त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार, त्यांचं उत्तर झाल्यावर मी तुम्हाला संधी देणार, बसा.
तुम्ही यासाठी आता माझ्या उत्तराने यांचं समाधान होत नाही अध्यक्ष महोदय. मी सांगितलं, मला प्रश्न
सावकारे साहेब हे बरोबर नाही, हे अजिबात बरोबर नाही, बसून घ्या.
माझा आता त्यांनी प्रश्न विचारला, मी सांगितलं अंगणवाडी सेविकेच्या बाबतीमध्ये आपण 25% वाढ दिलेली आहे, सेविकांच्या बाबतीमध्ये आपण 25% वाढ दिली आहे, मदतनीसच्या बाबतीमध्ये आपण 25% वाढ दिली आहे. आपण 8,000वरून 10,000 केले, 6 वरून 8,000 केले. सीआरपीच्या बाबतीत आमच्या खात्याचा विषय तो आम्ही दुप्पट वाढ त्यांना त्या ठिकाणी 6 वरून 12,000 रुपये त्या ठिकाणी दिलेली आहे. कोतवालांना आपण बघितलं असेल 6,000 आपण 15,000 रुपये त्यांचे पगार केले. हे शासन सगळ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय म्हणजे तुम्हाला संवेदनशील आहे, सगळ्यांकडे व्यवस्थितपणे मी बघतो. पण आपण तो प्रश्न खरं म्हणजे माझाच नाही, आपण ज्येष्ठ सदस्य या सदनाच्या, आपण मंत्री राहिलेले आहात. आता हा प्रश्न माझ्याशी संबंधित आहे का? तर नाही. पण नाही, त्यांना विचारलं म्हणजे काय इकडे विषय कोणता चाललेला आहे? नाही नाही. तर माझं असं म्हणणं आहे की आता तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत, तुम्ही म्हणता मंत्री खोटं बोलतायत. आता तुम्ही मला सांगा, माझ्या हक्कभंग आणा की आम्ही 8,000चे 10,000 केले नाही का, 6,000चे 8,000 केले नाही का, 6,000चे 12,000 आम्ही केले नाही का सीआरपीचे पगार? मग असं असताना खोटं बोलतायत म्हणजे काय? असं योग्य नाही अध्यक्ष, त्यांनी थोडा अभ्यास करावा आणि मग बोलावं.
बोला.
अध्यक्ष महोदय, एक तर मी खोटं बोलतायत असा विषय बोललेली नाही. मी त्या ठिकाणी म्हटलं हे चुकीचे रेकॉर्डवर आणतायत, त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या उत्तरावर मी हरकत घेतली आणि मी एवढ्याशा याच्यावर हरकत घेतलेली होती अध्यक्ष महोदय की 25% वाढ, त्याला 25% नाही म्हणत अध्यक्ष महोदय, पर्सेंटेज वाईज काढल्यानंतर ते कळेल. मॅथमॅटिक्स मला इथे शिकवायचं नाही, मला हे बोलायचं आहे. हे काय सारखं सारखं बोलतायत की 2.5 वर्ष आम्ही काय केलं, कोविड होता आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं कोविडमध्ये काय कोविड होता अध्यक्ष महोदय. ती अंगणवाडी ताई जी शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचली अध्यक्ष महोदय, त्या अंगणवाडी ताईचा हे अपमान करतायत, हे चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, महिलांना मान सन्मान देण्याची संस्कृती यांची नाहीच. महिलांनी घरी बसले पाहिजे अशी यांची संस्कृती आहे. सभागृहामध्ये येऊन ज्या प्रकारे ताईसाहेब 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 बोलतात, मागे काय बोलतात हे व्यासपीठावर किंवा हे माईकवर मला बोलता येत नाही. अध्यक्ष महोदय, विषय अंगणवाडी ताईचा आहे. अंगणवाडी ताई
नाही बघा, इथे एक नाही नाही हे चुकीचं आहे.
काय बोलता अध्यक्ष महोदय, आता ऐकायला लावा त्यांना, हे चुकीचं आहे.
मला सभागृहात आपल्याला वैयक्तिक टीका अशा करता येणार नाहीत. जे सभागृहात घडतं त्या संदर्भात आपण बोलावं.
महोदय, वैयक्तिक टीका इथं कोणी करत नाही. त्यांनी मला म्हटलं, मी फक्त एवढं म्हटलं की अंगणवाडी ताई आणि आशा ताई ही शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचते, तिला 15,000 आणि 10,000 या हिशोबानं तुम्ही पैसे दिले पाहिजे. शेवटच्या नारायणापर्यंत पोहोचणारा या शासनाचा तो अंग आहे आणि त्यांच्यासोबत जस्टिस झालं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आपण जी हरकत घेतलेली आणि जो मुद्दा मांडलेला आहे त्या संदर्भातलं
सन्माननीय मंत्री ज्यावेळेस उत्तर देत होते त्यावेळेस या संदर्भातली हरकत आमच्या यशोमतीताईंनी घेतली. त्यात त्यांचे वाक्य आपण सगळे शब्द न शब्द तपासून बघा. मंत्री महोदयांना सभागृहात एवढी चिडायची काय गरज होती? तुम्ही काय सांगताय, काय दिलं ते सांगा, मांडा. आणि हे बघा, बोलू नका तुम्ही.
अहो माझ्याकडे बघून बोला ना.
मी हे पद्धत नाही, हे इथे सभागृह काय याच्यासाठी नाही आहे.
नाही ना, विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब इकडे बघून बोला, कशा तिकडे बघता?
नाही मग मी पण बोललेलं मग बेकार होईल.
बघा तुम्ही इकडे बघा.
हा, उगीच काय हे काय महिलांचा सन्मान आहे की नाही सभागृहामध्ये? महिलांच्याकडे बघण्याचा आणि बोलण्याचा जी पद्धत असायला पाहिजे अध्यक्ष महोदय, हे सार्वभौम सभागृहामध्ये कशी असावी? तुम्ही एखाद्या प्रश्नाला जर चुकीचं काही सन्माननीय सदस्य बोलल्या त्यामुळे तुम्ही एकदम उसळून रिॲक्ट होऊन अपमानजनक काहीतरी बोलायचं त्यांना खोटं बोललात तुम्ही. कधी खोटं बोलले? एक शब्द सांगा, खोटं शब्द आला असेल तर रेकॉर्डवरून काढू नका, माफी मागतील. प्रश्न काय आहे की अंगणवाडी सेविकेच्या संदर्भातला जी शेवटची बिचारी काम करणारी खेड्यातली महिला आहे, ती आमची सेविका आहे, ताई आहे, तिच्या संदर्भात त्याला योग्य न्याय मिळावा हा हेतू होता, ते मांडलंय.
ठीक आहे.
बरं, या संदर्भात तुम्ही तुमच्या सरकारमध्ये काय केलं? बेमानी करून पक्ष फोडला काय? बेमानी करून पक्ष फोडलात. तुमची ताकद नव्हती सत्तेत यायची, तुम्ही काय सत्तेमध्ये आला असता? दोन दोन पक्ष फोडलात.
विरोधी पक्ष नेते,
हे बघा, मग हा विषय कशाला यायला पाहिजे? हा विषय यायला कशाला पाहिजे पक्ष फोडीचा?
चला पुढे घ्या, पुढे घ्या. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक.